नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्रच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी आलेली आहे बांदेकरांच्या घरी आणि बांदेकरांचा बाप्पा बसलेला आहे. गौरीचं देखील आगमन झालेलं आहे आणि या संदर्भात आता आपण सुचित्रा बांदेकर यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्या सोबत आहेत सुचित्रा बांदेकर. नमस्कार मॅडम, कशा आहात?
नमस्कार, एकदम छान, प्रसन्न आणि छान वाटतं एकदम.
बाप्पा तर विराजमान झालेच आहेत, पण गौरी देखील आज आलेले आहेत. काय आहेत भावना?
हो, गौरीचं आगमन झालेलं आहे आणि गौराई आत्ताच आम्ही, तुम्ही बघितलं त्याप्रमाणे आम्ही घरी घेऊन आलो आहे तिला. तिला छान विराजमान केलं आहे, नटवलं आहे, थटवलं आहे. आता मी तिची पूजा करीन. आणि आमच्याकडे गौर ही मुक्याने घेऊन येतो, त्यामुळे बोलायचं नाही जोपर्यंत ती विराजमान होत नाही तोपर्यंत. आणि येतो तेव्हा आधी पहिल्या सर्वात आधी तिला स्वयंपाकघरात घेऊन जातो. तिकडे वाळवण लावलेलं असतं, भाताचं जे असतं ते ते पहिलं उचलून आपण आपल्या जो विस्तव आहे तिथे ठेवायचं आणि मग तिला आत घेऊन यायचं, अशी पद्धत आहे.
देवीसाठी काय नैवेद्य साधारणपणे केला जातो?
आज आमच्याकडे कायलोळ्या कायरोळ्या का कायलोळ्या असं काहीतरी म्हणतात, तुम्ही बघू शकता ते. ते असं एक हे असतं, काय म्हणतो, डोसे, छोटे डोसे किंवा हे उत्तप्पे कसे असतात तसे, पण ते गोड असतात. आणि त्यात ते चण्याची डाळ आणि ह्याचं सगळं ते फर्मेंटेड करून ठेवलेलं असतं आणि त्याप्रमाणे ते गूळ वगैरे घालून आज देवीचा तो, गौरीचा तो नैवेद्य असतो.
बाप्पा पाच दिवस, बाप्पा किती?
सात दिवस, सात दिवस.
म्हणजे गौरी आल्यामुळे सात दिवस.
नाही नाही, गौर तिच्या वेळेत ती बरोबर आज येते, उद्या जेवते, परवा ती जाते, पण सात दिवस बाप्पा, सात दिवस. हो.
लहानपणीच्या काही आठवणी बाप्पाशी निगडीत, गौरीशी निगडीत?
खरं तर लहानपणी मी नाटकातून वगैरे काम करायचे, त्यामुळे एवढं गणपतीला गावाला जाणं व्हायचं नाही. माझं गाव माहेरचं चिपळूण आहे, तर कमी वेळेस जायचे मी, पण जेव्हा जायचे तेव्हा मजा असायची. पण आफ्टर मॅरेज मी ॲक्च्युली एकोणीसाव्या वर्षीच लग्न करून बांदेकरांकडे आली आहे. सो मी माझ्या लहानपणीच्या म्हणजे माहेरच्या आठवणींपेक्षा माझ्या दुपटीने आठवणी इथल्या आहेत. <laughs> सो त्यामुळे मला हाच गणपती, हेच गौर आणि हेच सगळं माझ्या जास्ती जवळचं आहे आणि लक्षात आहे.
सार्वजनिक गणेशोत्सवात खरं तर बऱ्याच कलाकारांच्या कारकिर्दीची सुरुवात म्हणू शकतो किंवा कलेची ओळख होते. आपल्या बाबतीत असं काही झालं?
नाही, असं काही नाही. म्हणजे मी गणपतीत कामं केलेली आहेत, पण काही आमच्या सोसायटीत किंवा असं काही गणेशोत्सव तेव्हा नसायचा. शिवाजी पार्कला ते वातावरण होतं गणपतीचं, सो मग वेगवेगळीकडे जाऊन आपण गणपती बाप्पा बघ दर्शन घ्यायचं वगैरे हे प्रकार खूप केलेत. <laughs>
बाप्पाकडे जर मागणं मागायचं असेल तर काय मागाल, आणि बाप्पाला जर एखाद्या गोष्टीसाठी मला माफ कर असं म्हणायचं असेल तर कोणती गोष्ट अशी आहे?
माझा स्वभाव जरा असा ताडकीफाड आहे, त्यामुळे मी बऱ्याच जणांना कळत नकळत दुखवते. त्यासाठी मी बाप्पाला सांगेन की प्लीज मला माफ कर आणि मी ज्यांना दुखवलं असेल त्यांनाही सद्बुद्धी दे की त्यांनी मला माफ करावं. आणि मागणं काय, सगळ्यांचं सगळं चांगलं होऊ देत, याहून काय मागायचं.
बाई पण भारी देवा, खूप सुंदर रिस्पॉन्स देखील मिळाला होता आणि अजूनही त्याची क्रेज अजूनही आहे. त्यातला जो काय म्हणतात मंगळागौरीचं जे नृत्य आहे, अजून आता आगामी आणखी कशा कशामध्ये आम्हाला सुचित्रा बांदेकर बघायला मिळतील?
आगामी आता काही, आता तर काहीच नाही सांगू शकत आहे मी. बघूया बाप्पा काय चमत्कार करतो ते, त्याच्यावरतीच आहे सगळं. <laughs>
अगदीच अगदीच, आणि ती सगळ्या इच्छा पूर्ण होतीलच. आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी शुभेच्छा.
Thank you. Jai Maharashtra हे चॅनल तर एक तर हा शब्दच आमच्या खूप जवळचा आहे, <laughs> आदेशच्या आणि माझ्या, तर त्यामुळे जय महाराष्ट्र बघत राहा, ज्यावरती इतक्या सुंदर सुंदर मुली इतके सुंदर सुंदर इंटरव्ह्यूज करत असतात. सो माझ्या खूप खूप शुभेच्छा जय महाराष्ट्राच्या संपूर्ण टीमला आणि प्रेक्षकांना. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. पण मला ते किचनमधलं बघायला आवडेल, सो कार्यक्रम संपवण्याआधी आपण तिथे एकदा जाऊन बघूया.
या आता ह्या प्रभा वहिनी आहेत, आदेशची सर्वात मोठी वहिनी, त्या कायलोळ्या करतायत. वहिनी, हे काय रेसिपी आहे ती जरा सांगा बघूया.
हे मैदा, जास्त प्रमाणात गव्हाचं पीठ, थोडं मैदा, त्याच्यानंतर तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर हे
हां
चण आहे.
चण्याचं पीठ, खोबरं, जिरं, हळद ते वाटून आम्ही घालतो आणि गूळ ते दोन तीन तास अगोदर भिजवून ठेवतो आणि मग ह्याप्रमाणे करतो आम्ही.
हां अच्छा, हां, पण मालपोह्याचं साधारण
हा, जवळपास, येस, पण तो कोकणातला प्रकार.
मालपोळ्यासारखंच तोच भाग आहे. हां, कोकणातला मालपोळ्यात कसं मैदा असतो, हे आम्ही सगळं सगळी पिठं.
कोकणातला <laughs> जेव्हा
गव्हात, हा, सग बाकीची बरीच पिठं घालतो असं याच्यात असं.
हां.
नाही, खूप सुंदर आणि ते दिसतंय पण खूप छान. अगदी इथे तुम्ही बघू शकता, इथे बनवलेले मालपोहे म्हणून आपण <laughs> कायलोळ्या कायलोळ्या आहेत.
कायलोळ्या.
येस, कायलोळ्या आहेत. तर आपण या कायलोळ्या पाहिलेल्या आहेत आणि गौरी आईला आता नैवेद्य दाखवला जाणार आहे. तर या भागामध्ये इतकंच. पाहत रहा जय महाराष्ट्र.